प्रथम गाईला. सारे सारे गण गाता हरकून गेले मन रे माझे, हरकून गेले मन. तुझ्या राऊळी तुझ्या मंदिरी येऊनी तुझला नमितो. दर्शन दे रे मजला तुळशीत देवा, दर्शन दे रे मजला. तुझ्या समोर देवा सर्वच लहान, कीर्ती देवा तुझी किती रे महान. भादुले गावामध्ये नाव तुला छान, मुखी भरून येते तुळशीद महान. तुझ्या दयेने तुझ्या कृपेने संघ हा सजला नमितो. दर्शन दे रे मजला तुळशीद देवा, दर्शन दे रे मजला. देवा बिरदेवाचा बाळू मामाचा वरदास आमच्या चिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. आणि सुंबरानु
रानू मांडल या बघा मांडल,
मैदानाच्या
जाग्याला या बघा जाग्याला.
आणि हाक मारी
कुणाला या बघा कुणाला, लिंगाला या बघा लिंगाला.
वन गाजी आणि नायकाय
देवीला या बघा देवीला, संत बाळू मामाला या बघा मामाला.
आणि तुळशीद
देवाला या बघा देवाला, वंदून या बघा वंदून.
देवा चरण जातो माझ्या वाटला
या बघा वाटला,
ववी चुकल्या जाग्याला
या बघा जाग्याला.
आणि एकवाणी
मायवा या बघा मायवा,
बोलायला लागली
या बघा लागले.
सात जणी बहिणीला या बघा बहिणीला, सात जण बहिणीला या बघा बहिणीला. निघून या जायचं या बघा जायचं जिवाळ्याच्या वडाला ग बघा वड्याला. एवढं बघा बोलताना या बघा बोलताना, एवढं बघा सांगताना या बघा सांगताना.
म्हणून मायेवानं विचार केला होता म्हणाला त्या टाइमाला
माहेवा बोलू लागली सात जणी बहिणीला, बाह्यानो असं भांडून उपयोग नाही, जाऊया आपण जिवाळीच्या वाड्याला आणि बिन्नीच्या झाडाला पाळणा बांधूया, ताळामाडाचे पानाचं सात पडद बांधूया, जिवाळ्याच्या वाड्याला आंघोळ करूया, वल्या पडदन आणि बाळाच्या पाळण्याभोवतून येडं काढूया, ज्याला का पाळणा फुटल त्याला तो बाळ आपण देऊया.
म्हणून मात्र मायेवा लागली होती बोलायला. एवढ्याच वेळेचा प्रकार कुठला घडला असायला.
सात जणी बहिणी निघून गेल्या जिवाळ्याच्या वड्याला, बन्नीच्या झाडाला बाळाचा पाळणा बांधला, ताडा माढाची पानं तुडली, बाळाच्या पाळण्याच्या भोवतून सात पडद तयार केलं.
आणि पडदा तयार केल्यानंतर
सात पडद तयार केलं, थोरला मान दिला थोरल्या बहिणीला डोंगरच्या येल्लवाला सांगितलं, बाय ग तू आता आंघोळ सवळ कर आणि वल्या पडदन बाळाच्या पाळण्याभोवतून येडा काढत्या वेळेला.
आणि जसं सांगितल्यानंतर एवढ्याच वेळेत बरं का
तेव्हा ती डोंगरची येल्लवा उठली, जिवाळ्याच्या वड्याला गेली, आंघोळ सवळ केलं, वल्या पडदन निघून आली आणि बाळाच्या पाळण्याभोवतून येड काढू लागली. त्यावेळेला वेळ दगा
एवढ्या बघा वेळ एवढ्या बघा टाइमात गा, एवढ्या बघा वेळ गा, एवढ्या बघा टाइमात गा. येड उठी काढीत गा, येड उठी काढीत गा, पणा नव्हता फुटत गा, पणा नव्हता फुटत गा.
आणि थोरल्याचा बी बनी गा, थोरल्याचा बी बनी गा, थोरल्याचा बी बनी गा, थोरल्याचा बी बनी गा.
त्यावेळेला
तेव्हा डोंगरची येलवा जिवाळ्याच्या वड्यात गेली, आंघोळ सवळ केलं, ओल्या पडदन आली, बाळाच्या पाळण्याच्या भूतन पाच येड काढलं, पण डोंगरच्या येलवाला काय पाना फुटला नाही.
फुटला नाही म्हणल्यानंतर मात्र त्या ठिकाणाला
डोंगरच्या येलवाला पाना फुटला नाही. थोरल्या सहा जणी भणीने बाळाच्या पाळण्याच्या भोवतन येडे काढलं, पण कुणालाच पाना फुटला नाही. सगळ्यात शेवटी नानगे अक्का माहेवा उठली आणि जिवाळ्याच्या वड्यामध्ये आंघोळ सवळ करण्यासाठी निघून गेले.
एवढ्या बघा या टायमात, एवढ्या बघा
एवढ्या बघाया टायमात आ
अजिवाळ्या
जया वड्याला जिवाळ्या जया वड्याला आ
आंघोळ आंघोळ चवळ
चवळ करीता आंघोळ चवळ करीता
आंघोळ
करून आंघोळ चवळ करून
चालली बघा
बघाया निघून चालली बघाया निघून आ
पाळण्याच्या
जया जवळ पाळण्याच्या जवळ आ
पहिला
येडाया काढ लागा
पहिला
येडा काढला, पहिला येडा काढला.
अक्का मायवाने काय केलं
जिवाळ्याच्या वड्याला गेली, आंघोळ सोडलं केलं, वल्या पडदन बाळाच्या पाळण्याजवळ आली. बाळाच्या पाळण्याच्या भोवताला तीन येडे काढलं. तीन येडे काढल्याबरोबर त्या अक्का मावेच्या अंगाला काटा मारला त्यावेळेला.
आणि मारल्यानंतर मात्र त्या ठिकाणाला
चौथ्या येड्याला अक्का माहेवाला पाना फुटला. पाचव्या येड्याला सात पडदे तुटलं आणि बाळाचे धाव अक्का मायेवाची दुधाची धार बाळाच्या मुखात जाऊन पडली.
आणि बाळाच्या जसे पडल्यानंतर एवढ्याच वेळेत बरे का
बाळ मायेवाचा झाला, साजनी भली काळ्या मोर्या झाल्या.
आता
ज्या कामाला आलो मायेवाचं मांजार झालं, बाळ बी माहेवाचाच झाला. साजनी भली काळ्या मोऱ्या झाल्या. अक्का माहेवाने विचार केला आणि अक्का माहेवा साजनी भनीला काय बोलू लागली त्या जागेला.
काय लागली होती बोलाय मात्र आका मायवा एवढ्याच वेळेत बरे का
बाह्यानो काळ्या मोऱ्या होयास काय काम नाही.
तवा सांगतो ऐकून घ्या तुम्हाला.
तो भाव आता सातवा, आपण आठवा भाव, सात जणी भनी आपण आठवा भाव याला बंधू मानूया आणि आपण याच नाव ठेवूया त्या वेळेला.
आणि एवढ्या बघा
एवढ्या बघा आहे माता बघा वेळात
एवढ्या बघा आड
आट
नाव त्याच ठेव, नाव शिंग शिंग नाव त्याच ठेवलं
ठेवल बघाव नाव या ठेवल,
नाव
अवध्याज या ठेवल बघाव नाव या ठेवल.
नाव एवढ्या
बघा वेळात एवढ्या बघा थैंबात, एवढ्या बघा वेळात, एवढ्या बघा थैंबात.
एवढ्या हा बहिणीने विचार केला, म्हणाला
सात जणी भणी बाळाचं नाव ठेवूया म्हणून सात जणी भणी कुंभारी कासारीच्या डोंगराला गेल्या. कुंभारी कासारी डोंगराला गेल्या. सात भणीनं कारा बोराट्याच्या घुगऱ्या केल्या आणि बाळाचं नाव सात जणी भणी आठवं नाव नको म्हणून आठ नाट आठ लागायला नको म्हणून बाळाचं नाव शिंगू बिरू असं ठेवलं.
म्हणून
बाळाला पाळण्यात घातला.
आणि घातल्यानंतर मात्र त्याच वेळेला
सात जणी भणी कुंभी कासारी डोंगराला कुंभारी कासारी डोंगराला बसल्या बसलेल्या जाग्याला बाळानं विचार केला. आपल्याला भणीनं म्हणला नाव ठेवलं
आणि आपला पाठचा भाऊ म्हणला,
तो आपण बी म्हणीसाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून या पाळण्यातल्या बाळानं
अवा दुपारच्या पाऱ्याला बनी गेले होत्या झोपी त्या टाइमाला.
म्हणून या पाळण्यातल्या बाळानं सात जणी भणीवर मौनी टाकली. सात जणी भणीवर मौनी टाकल्यावर सात जणी भणी सुपी गेल्या. बाळ पाळण्यात न उठला, गडा गडा लोळा, केसासारखा बाळ झाला आणि बाळ निघून कुंभारी कासारी गावाला गेला आणि गावाच्या बाहेरल्या बाजूला पांदीत गेला आणि भैरी ससाण्याचं रूप घेत सोडलं आणि देव काय केलं झाला,
मोठा माणूस होऊन मात्र.
माणसाचं रूप देवानं घेतलं.